तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
द इंग्लिश स्कूल पनवेल येथे अत्याधुनिक कॉम्प्युटर लॅबचे उद्घाटन, विद्यार्थ्यांसाठी डिजिटल भविष्याची नवी पहाट. प्रोग्रेसिव्ह शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या द इंग्लिश स्कूल पनवेल येथे शनिवार दिनांक 5 जुलै 2025 रोजी रोटरी क्लब ऑफ सिम्फनी पनवेल यांच्या सहकार्याने एका अत्याधुनिक कॉम्प्युटर लॅबचे थाटामाटात उद्घाटन करण्यात आले. या नवीन लॅबमुळे विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचे शिक्षण घेण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. रोटरी क्लब ऑफ सिम्फनीचे सध्याचे अध्यक्ष श्री शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते फीत कापून या नव्या कॉम्प्युटर लॅबचे अधिकृतपणे कामकाज सुरू झाले. यावेळी बोलताना श्री पाटील यांनी कॉम्प्युटर शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. कॉम्प्युटर शिक्षणाचे शिक्षण ही आताच्या काळाची गरज झाली आहे. देशातच नव्हे तर परदेशात जाऊन आपले भविष्य घडवण्याचे स्वप्न पाहणाऱ्या नव्या पिढीसाठी संगणकीय ज्ञान आवश्यक आहे. त्यामुळे शालेय जीवनापासूनच कॉम्प्युटर हा मुलांचा मित्र व्हायला हवा. त्या दृष्टीने या कॉम्प्युटर लॅबचे उद्घाटन ही खूपच आशादायी आणि महत्त्वपूर्ण बाब आहे, असे ते म्हणाले. या अत्याधुनिक आणि सुसज्ज लॅबसाठी रोटरी क्लबचे मावळते अध्यक्ष श्री सौरभ सोमानी यांनी मोलाचे सहकार्य केले आहे. त्यांच्या प्रयत्नातून लॅबसाठी पाच नवीन कम्प्युटर्स उपलब्ध झाले असून एक वर्षाचा अभ्यासक्रम, करिक्युलम डिपेंड कोर्स देखील यांनी आखून दिला आहे. विशेष म्हणजे श्री सोमानी यांनी आठवड्यातून एक दिवस स्वतः येऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचे आश्वासन दिले आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवी व्यक्तीकडून शिकण्याची संधी मिळेल. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री खलील तांबोळी यांनी समाधान व्यक्त केले. ते म्हणाले, गेले 1.5 वर्ष मी आणि सोमानी सर ही सुविधा मिळावी म्हणून प्रयत्न करत होतो आणि आता ती सुविधा मिळाल्यामुळे आमचे विद्यार्थी याचा पुरेपूर फायदा घेऊन आपली चमक दाखवतील. द इंग्लिश हायस्कूल इंटरनेट क्लबची अध्यक्षा कुमारी यशोदा हमाल हिने विद्यार्थ्यांच्या वतीने कृतज्ञता व्यक्त केली. रोटरी क्लब ऑफ सिम्फनीने आम्हा विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी केलेल्या गुंतवणुकीचे आम्ही विद्यार्थी कायम ऋणी राहू, असे ती आपल्या भाषणात म्हणाली. क्लबचे युथ डिरेक्टर श्री स्वप्नील सावंत यांनीही आपल्या भाषणात शाळेला सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही दिली. या उद्घाटन समारंभाला रोटरी क्लब ऑफ सिम्फनीचे श्री आनंद आचार्य, सौ अस्मिता आचार्य, सौ मिनल धुमाळ, सौ मानसी कनम, सौ रुपाली लाड, श्री व सौ आरते, श्री राममोहन शिंदे, श्री गणेश देवळे आदी रोटरियन सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील सहशिक्षिका सौ सुजाता भागवत यांनी केले. आभार प्रदर्शन करताना त्या म्हणाल्या, रोटरी क्लब ऑफ सिम्फनीने दिलेल्या कॉम्प्युटर लॅबच्या सुविधेमुळे आमच्या शाळेचे विद्यार्थी बरेच काही शिकतील आणि त्यांच्यात नवप्रवर्तन व वृद्धी होईल. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. ही नवीन कॉम्प्युटर लॅब द इंग्लिश स्कूल पनवेलच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि तांत्रिक प्रगतीसाठी महत्त्वाचा टप्पा ठरेल, अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.